संजयकाका पाटील यांना प्रचार दौऱ्यादरम्यान सांगलीकरांचा उत्साही प्रतिसाद. गाठीभेटी आणि बैठकांचे सत्र, गतिमान विकासासाठी भाजपला साथ देण्याचे आवाहन. सांगली लोकसभा मतदारसंघातील भाजपा महायुतीचे उमेदवार खासदार संजयकाका पाटील यांनी काल सांगली शहर परिसरात गाठीभेटी आणि मॅरेथॉन बैठका घेतल्या. यावेळेस सांगलीकरांनी संजयकाकांचे जाईल तिथं उत्साहाने स्वागत केले. अनेक ठिकाणी महिलांनी संजयकाका पाटील यांचे औक्षण केले. सांगलीकरांच्या उत्साही प्रतिसादाने संजयकाका भारावून गेले. सांगलीच्या गतिमान विकासासाठी भाजपाला साथ द्या, असे आवाहन त्यांनी केले. आमदार सुधीरदादा गाडगीळ, भाजपा पश्चिम महाराष्ट्र समन्वयक शेखर इनामदार, शिवसेना जिल्हाप्रमुख महेंद्रभाऊ चंडाळे, भाजपा महिला मोर्चा प्रदेश सरचिटणीस स्वातीताई शिंदे, महिला मोर्चा शहर जिल्हा अध्यक्ष गीतांजली ढोपे पाटील, मान्यवर व नागरिक या दौऱ्यात सहभागी होते. खासदार संजयकाका पाटील यांनी काल सकाळपासूनच सांगली शहर परिसराचा दौरा सुरू केला. तरुण भारत स्टेडियम, चिंतामणराव महाविद्यालयाचे क्रीडांगण या ठिकाणी भेट देऊन मॉर्निंग वॉकसाठी आलेल्या नागरिकांशी संवाद साधला. त्यानंतर प्रभाग क्रमांक 18, 14, 12, 17, 19, 15, 9, 10 अशा प्रभागनिहाय भेटी व बैठका घेतल्या. प्रत्येक ठिकाणी संजयकाका पाटील यांचे मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात येत होते.